भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी विरारमधील एका हॉटेलमध्ये पैसे वाटल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीने केला. विनोद तावडे विरारमधील एका हॉटेलमध्ये पाच कोटी रुपये घेऊन आले होते. ही गोष्ट बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना समजली तेव्हा त्यांनी या हॉटेलवरती गर्दी केली. यानंतर हॉटेलमध्ये bahujan vikas aghadi आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झाला. या घटनेनंतर बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी ठिय्या देत तावडेंची वाट रोखून धरली होती. विनोद तावडे बरेच तास हॉटेलमध्ये अडकून पडले होते. सोपं मतदानापूर्वी अठ्ठेचाळीस तास आधी बाहेरच्या नेत्यांनी मतदारसंघ सोडायचे असतात हे भाजपच्या राष्ट्रीय नेत्याला माहिती नसावं का? विरारमध्ये जे काही घडलं ते संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलंय. विनोद तावडे यांच्यावरती पाच कोटी वाटल्याचे आरोप होणं, आचारसंहिता लागू असताना त्यांनी बैठक घेणं, यामुळं फक्त विनोद तावडे नाही तर अख्खी भाजप पक्षच डॅमेज झाला आणि तेही मतदानाच्या ऐन तोंडावर. काय घडलं होतं? विनोद तावडे हे मंगळवारी विरार पूर्वेला असणाऱ्या मनोर रिपाडा इथे विवांत हॉटेलमध्ये आले होते. त्यावेळी भाजपचे उमेदवार राजन नाईक आणि भाजपचे काही पदाधिकारी या हॉटेलमध्ये जमले. त्यांच्यात बैठक सुरू होती. विवांता हॉटेलमधील बैठकीला भाजपचे उमेदवार राजन नाईक देखील उपस्थित होते. बहुजन विकास आघाडीच्या आरोपानुसार या ठिकाणी पैसे वाटप सुरू होतं, त्यावरून दोन्ही गटात राडा झाला. यावेळी क्षितिज ठाकूर देखील घटनास्थळी उपस्थित होते. यावेळी दोन्ही बाजूने एकमेकांविरुद्ध घोषणाबाजी सुरू केली. या राड्यानंतर पोलीस घटनास्थळी जमले, त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. हॉटेलमध्ये जी पैशांची बंडलं सापडली त्याचा भाजपशी कोणताही संबंध नाहीये. तुम्ही हॉटेलचे गेट बंद करून आमच्या कार्यकर्त्यांची तपासणी करा असे राजन नाईक यांनी पोलिसांनाही म्हटलंय, माध्यमांनाही सांगितलंय. विनोद तावडे आणि हितेंद्र ठाकूर यांच्यात काय संवाद झाला मला माहिती नाही, मी बाजूला होतो असं राजन नाईकांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं. घडलेल्या या प्रकारानंतर हितेंद्र ठाकूरांचा आरोप आहे की विनोद तावडेंनी या ठिकाणी वाटण्यासाठी पाच कोटी रुपये आणले होते. पोलीस हॉटेलमध्ये पोहोचले तेव्हा दोन डायऱ्या देखील तिथे सापडल्यात. मतदानापूर्वी अठ्ठेचाळीस तास आधी बाहेरच्या नेत्यांनी मतदारसंघ सोडायचे असतात हे भाजपच्या राष्ट्रीय नेत्याला माहिती नाही का? आता पोलीस या प्रकरणात काय करणार हे बघायचंय. याशिवाय ठाकूर यांनी असाही दावा केलाय की मला भाजपवाल्यांनीच टीप दिली होती की विनोद तावडे पाच कोटी रुपये घेऊन येत आहेत. मला वाटलं राष्ट्रीय नेते एवढं लहान काम करणार नाहीत. इकडे आलं तर बघितलं की पैसे मिळतायत, वाटप पण सुरू आहे. यावर विनोद तावडेंचं असं म्हणणं आहे की कार्यकर्त्यांची बैठक सुरू होती, मतदानाच्या दिवशीच्या आचारसंहितेचे नियम काय आहेत ते सांगण्यासाठी मी इथे आलो होतो. आमच्या समोरच्या पक्षाचा असा समज झाला की मी पैसे वाटायला आलो, पण बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडनं प्रत्येक रूमचा पंचनामा करण्याची निवडणूक आयोगाकडे मागणी करण्यात आली आणि त्या मागणीनुसार एकूण पाच कोटी रुपये आणले असल्याचा दावा करण्यात येत आहे. हॉटेलमध्ये बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घेरल्यामुळे विनोद तावडेंना बाहेर पडणं अडचणीचं ठरलं होतं. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांना देखील ही कारवाई करणं भाग पडलं आणि विनोद तावडे राहत असलेल्या त्या विवांत हॉटेलमधील रूम नंबर चारशे सात मध्ये नऊ लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली. आता विरारमध्ये जे काही घडलं ते संपूर्ण महाराष्ट्रातही घडत असेलच, फक्त काही घटना उघडकीस येतात, काही घटना उघडकीस येत नाहीत, एवढंच. पण सत्तेत असणाऱ्या भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीसच अशा प्रकारे गोत्यात सापडतात, त्यामुळे विनोद तावडे पुरेपूर डॅमेज झाल्यातच जमा दिसत आहेत. नेमकं याच घटनेनंतर विनोद तावडेंनी मला पंचवीस वेळा फोन करून माफी मागितली, प्रकरण जास्त ताणू नका, मला सोडवा, माझी चूक झाली, असा दावा हितेंद्र ठाकूर यांनी केला. बरं, याच सगळ्या राड्यात बहुजन विकास पक्षाचा डहाणू विधानसभा मतदारसंघातला जो उमेदवार आहे सुरेश पाडवी यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपच्या डहाणूच्या उमेदवार विनोद मेढांना पाठिंबा जाहीर केला. आता या भाजप प्रवेशाचा आणि कॅश प्रकरणाचं नक्की काय कनेक्शन आहे हे सध्या तरी समोर आलेलं नाहीये, पण पैसे वाटल्याच्या हाय व्होल्टेज ड्राम्यानंतर ठाकूर आणि विनोद तावडे एकाच गाडीतून तिथनं बाहेर निघाले. असो, पण या प्रकरणामुळे राजकीय दृष्ट्या विनोद तावडे संपलेत का की संपवले गेलेत अशा चर्चा आता सगळीकडे सुरू झालेल्या आहेत. कारण याआधी देखील विनोद तावडे हे भ्रष्टाचाराच्याच आरोपांमुळे पिछाडीवर गेलेले. दोन हजार चौदाच्या निवडणुकीपूर्वी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते असलेले विनोद तावडे हे भाजपच्या तेव्हाच्या पाच जणांच्या कोर ग्रुपमधील महत्त्वाचे नेते होते. विनोद तावडे हे तेव्हा मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेत देखील होते, पण मुख्यमंत्री पद मिळणार नाही असं समजल्यानंतर गृहमंत्री पद तरी मिळावं अशी विनोद तावडेंची इच्छा होती. तशी इच्छा त्यांनी जाहीर सभेतही बोलून दाखवली होती. पण त्यांना शालेय शिक्षण, उच्च आणि तंत्र शिक्षण आणि वैद्यकीय शिक्षण ही खाती दिली गेली. गेल्या पाच वर्षात तर तावडेंची ही खाती देखील कमी होत गेली. दोन हजार सोळाच्या मंत्रिमंडळ विस्तारात त्यांचं वैद्यकीय शिक्षण खातं काढून गिरीश महाजनांच्याकडे देण्यात आलं. तर मंत्रिमंडळ विस्तारामध्ये तावडे यांच्याकडनं शालेय शिक्षण आणि क्रीडा मंत्रालय देखील काढून घेण्यात आलं आणि ते आशिष शेलार यांच्याकडे सोपवण्यात आलं. त्यानंतर विनोद तावडेंकडे हे उच्च आणि तंत्र आणि संसदीय कामकाज आणि सांस्कृतिक मंत्रालय एवढीच खाती उरली होती. यानंतर भाजपने विनोद तावडेंचे पंख का कापले असावे असे सवाल त्या काळात चर्चेत येऊ लागले. याला कारण ठरलं ते म्हणजे दोन हजार चौदाला मंत्री झाल्यापासूनच विनोद तावडे वेळोवेळी वादात सापडत गेले. दोन हजार पंधरा मध्ये विनोद तावडे हे बोगस पदवीच्या आरोपांवरून अडचणीत आले होते. तावडेंची इंजिनिअरिंगची डिग्री ही ज्ञानेश्वर विद्यापीठाची आहे आणि ज्ञानेश्वर विद्यापीठाला शासन मान्यता नसल्यामुळे तावडे हे केवळ बारावी पास आहेत असा दावा विरोधकांनी तेव्हा केला होता. यावरनं तावडेंच्या राजीनाम्याची मागणी देखील विधानसभेत करण्यात आली होती. एकोणीसशे ऐंशी साली विनोद तावडे यांनी पुण्यातील ज्ञानेश्वर विद्यापीठात इंजिनिअरिंगची डिग्री घेतली होती. अर्धवेळ शिक्षण आणि अर्धवेळ इंटर्नशिप असा हा कोर्स होता, पण सदर या कोर्सला शासन मान्यता नाही हे विद्यार्थ्यांना सांगण्यात आलं होतं असंही तावडेंनी त्यावेळेस खुलासा करताना स्पष्ट केलं होतं. काही जण कोर्टात गेल्यानंतर सदर कोर्स हा कोर्टाच्या आदेशानुसार बंदही करण्यात आलेला. शालेय शिक्षण मंत्री असताना विनोद तावडेंच्या खात्याकडनं शालेय उपकरणांच्या खरेदीचा एकशे एक्कावन्न कोटी रुपयांच्या कंत्राटात अनियमितता आढळल्याचा आरोपही विरोधकांनी तेव्हा तावडेंवरती केला होता. यावरूनच विनोद तावडे डॅमेज झाले होते. दोन हजार चौदाला मोदी सरकार सत्तेत आल्यानंतर केंद्रीय गृह विभागाने केंद्र आणि राज्यातल्या मंत्र्यांनी काय करावं आणि काय करू नये याबाबत कडक फरमान काढलं होतं. त्यामध्ये मंत्रिपदाची सूत्र स्वीकारल्यानंतर कुठलीही लाभाची पदं स्वतःकडे न ठेवण्याची तरतूद त्यामध्ये होती. मात्र त्यानंतरही वर्षभर विनोद तावडेंनी पाच कंपन्यांच्या संचालक पदाचा राजीनामा दिलेला नव्हता.
त्याचंही स्पष्टीकरण तावडेंना पक्षाकडे द्यावं लागलं होतं. इतकंच नाही तर नंतर भाजप युवा मोर्चातील एका महिलेनं गणेश पांडे यांच्यावरती विनयभंगाचा आरोप केला होता. त्या तिच्या पत्रात तत्कालीन शिक्षण मंत्री असलेले विनोद तावडेंचाही उल्लेख आढळला होता. त्यामुळं त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील राष्ट्रवादी काँग्रेसने तेव्हा लावून धरली होती. तावडेंचं नाव वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये येतच राहिलं. परिणामी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भाजपने तावडेंचं विधानसभेचं तिकीटच कापलं. त्यांच्याऐवजी मुंबईतील बोरिवली विधानसभा मतदारसंघातनं सुनील राणे या नवख्या तरुणाला उमेदवारी देण्यात आली. विनोद तावडेंचं तिकीट कट करण्यात आलं होतं तेव्हा तावडे समर्थकांनी रागाच्या भरात गाड्या फोडल्याच्या बातम्या देखील आल्या होत्या. पण दुसऱ्याच दिवशी हा प्रकार शांत झाला आणि तावडे समर्थक सुनील राणे यांच्या मागे उभा राहिले. पण मंत्रिपदानंतर थेट विधानसभेला तिकीटच न मिळाल्यामुळं विनोद तावडे यांचं राजकीय करिअर संपलं असं बोललं गेलं. पण मधल्या काळात तावडेंनी पुन्हा कमबॅक केला. दोन हजार वीस मध्ये राष्ट्रीय सचिव पद, दोन हजार एकवीस मध्ये सरचिटणीस पद, हरियाणाचं प्रभारी पद अशा जबाबदाऱ्या भाजप त्यांना देत होतं. संघटनात्मक जबाबदारी दिल्यानंतर तावडेंनी महाराष्ट्रातही हालचाली न करता दिल्लीतच सक्रिय राहणं पसंत केलं. ओनली राष्ट्र नो महाराष्ट्र अशी मानसिकता ते दाखवत आले असले तरी मुख्यमंत्री पदाची तावडेंची महत्वाकांक्षा लपून राहिलेली नाहीये. पक्षश्रेष्ठींचा विश्वास कमवून महाराष्ट्रात एंट्री मारायची अशा विचारात विनोद तावडे असावेत असं म्हटलं गेलं. म्हणूनच महाराष्ट्रातील माध्यमांमध्ये मुख्यमंत्री पदाचे दावेदार म्हणून विनोद तावडेंचं नाव चर्चेत आणलंच जातं. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटला तेव्हा मराठा समाजाचा रोष कमी करण्यासाठी तावडेंना मुख्यमंत्री बनवून मराठा समाजातील चेहरा पुढे केला जाईल असंही बोललं गेलं, पण त्या चर्चा हवेतच विरल्या. नाराजी असेल वा मुख्यमंत्री पद असेल त्यावरती उघड प्रतिक्रिया देणं टाळणाऱ्या विनोद तावडेंनी अलीकडेच विधान केलेलं की आमच्याकडे म्हणजेच भाजपमध्ये अचानक कोणाचंही नाव मुख्यमंत्री पदासाठी पुढे येऊ शकतं आणि इथंच गेम झाला आणि विरारमध्ये हे पाच कोटी वाटल्याचे आरोप तावडेंवरती होतात. पण जेव्हा जेव्हा विनोद तावडेंच्या मुख्यमंत्री पदाबाबतच्या चर्चा सुरू होतात तेव्हा तेव्हा तावडेंच्या मर्यादा देखील पाहाव्या लागतात. राज्याच्या राजकारणापासून त्यांचं कोसो दूर जाणं आणि राज्यावर एका हाती पकड निर्माण करण्यावरती देखील तावडेंना मर्यादा येणं आणि त्यातही पाच कोटी वाटल्याचे आरोप होणं यामुळे राज्यात तावडेंच्या कमबॅकला आता सेटबॅक बसलाय हे निश्चित आहे. शिवाय केंद्रातही जे मागच्या काळात तावडे यांनी वजन प्रस्थापित केलं त्यालाही कुठेतरी या अलीकडे घडलेल्या प्रकारामुळे धक्का बसलाय. येत्या डिसेंबरमध्ये भाजपच्या अध्यक्षाची निवड होण्याची शक्यता आहे. विनोद तावडे यांचं राष्ट्रीय राजकारणात वाढत चाललेलं महत्व आणि अमित शहा, नरेंद्र मोदी यांचा त्यांच्यावरील विश्वास यामुळे विनोद तावडे हे भाजपचे पुढील अध्यक्ष असतील अशा चर्चांना सुरुवात झाली होती. पण आता पैसे वाटणाऱ्या नेत्यांना आम्ही पद देत नाही असा भाजपचा सूर भविष्यात दिसू शकतो. थोडक्यात राज्यही गेलं आणि केंद्रही गेलं अशी अवस्था विनोद तावडेंची झालेली दिसतेय. आता हितेंद्र ठाकूर यांच्या दाव्यानुसार विनोद तावडे पैसे वाटत असल्याची टीप भाजपमधूनच मिळाली असल्याच्या दाव्यामुळे तावडेंचे कार्यकर्तेच फुटले की पक्षातीलच एक विरोधी गट तावडेंच्या विरोधात सक्रिय झालाय. तुम्हाला काय वाटतं, तावडे स्वतःच्या चुकीमुळे संपतायत की संपवले जात आहेत? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.